Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
लाडक्या बहिणीवरून काँग्रेसला कोर्टाची चपराक. महाराष्ट्रातल्या माता भगिनी आर्थिकदृष्ट्या आणखी सक्षम होत आहेत हे विरोधी पक्षांना पाहवत नाहीये. तर आता हे लोक नावेद मुल्लाला हाताशी धरून खेळी खेळायला लागलेत. याला पुढे करून लाडकी बहीण योजना बंद पाडायला यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. विरोधी पक्षनेत्यांनी आधी योजनेला विधानसभेत विरोध केला, योजनेवर खालच्या भाषेत टीका केली. जयंत पाटलांनी तर आता लाडकी बायको योजना आणा असं म्हणत अवघ्या महाराष्ट्रातील बहिणींची थट्टा केली. जर महिलांसाठीच राज्य एखादी योजना राबवत असेल तर त्यात कोणी हस्तक्षेप का करावा असं म्हणत मुंबई कोर्टानं मात्र लोकांना आता सणसणीत चपराक लावली. योजनेविरुद्धची आपली कारस्थानं आणि अफवा सफल होत नाही हे पाहून काँग्रेसने या नावेद मुल्लाला प्लांट केले होते. पण महाराष्ट्रातल्या महिलांच्या न्याय हक्कावर वाकडी नजर ठेवणारे असे अनेक मुल्ले या महाराष्ट्राने पाहिलेत आणि इथल्या मातीतच गाडलेत. तर आता हा मुल्ला कोण हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.